नमस्कार, मी कुमारी गायत्री गणेश अंभुरे आपणासमोर कविता सादर करतीये. आता थोडं बोलावं म्हणतीये. आता थोडं बोलावं म्हणतीये, माझ्या बापाचं काळीज मांडावं म्हणतीये. आता थोडं बोलावं म्हणतीये, माझ्या बापाचं काळीज मांडावं म्हणतीये. कित्येक दुष्काळ झेललेल्या त्याच्या काळ्या रंगाचं अस्तित्व सांगतीये. काळ्या भोर जमिनीला त्याच्या माईसारखं प्रेम करतो. काळ्या भोर जमिनीला त्याच्या माईसारखं प्रेम करतो. भेगाळलेल्या भुईत मात्र माझा बाप इथे एकटाच उरतो. अहो, सोपं नसतं संकटाच्या कित्येक झळा झेलून भेगाळलेल्या पायात कष्टाची माती रोवणं आणि मुलाबाळांच्या शिक्षणासाठी टेबला खालून लाच पुरवणं. तरीही काळोख्याच्या खिन्न रात्री सहनशीलतेचा प्रखर सूर्य म्हणून उभा असतो. तरीही काळोख्याच्या खिन्न रात्री सहनशीलतेचा प्रखर सूर्य म्हणून उभा असतो. पण आता त्याच्या सहनशीलतेचा पूर्ण विराम खोडावं म्हणतीये. आता थोडं बोलावं म्हणतीये, माझ्या बापाचं काळीज मांडावं म्हणतीये. मोडलेला संसार सावरण्या त्याच्या जिद्दीपणाचा कणखरकणा. मोडलेला संसार सावरण्या त्याच्या जिद्दीपणाचा कणखरकणा. कुठल्या शेतकऱ्यांचं वास्तव आयुष्य म्हणजे नसतं मालिकेत रेखाटलेला राणा. अहो, संसारच काय, तो सारा देश पोसत असतो. अहो, संसारच काय, तो सारा देश पोसत असतो. अच्छे दिनच्या नावाखाली रोज मृत्यूशी गळाभेट करून मरतो. आणि मग याच कृषीप्रधान भूषवणाऱ्या भारत देशात त्याच्या कर्जाच्या लाचारीला प्रेम प्रकरणाचं नाव दिलं जातं. समानतेच्या नावाखाली त्याचं माणूसपणही दाबवलं जातं. पण आता त्याच्या मातीचा आणि त्याचा प्रेम प्रकरण सांगावं म्हणते. पण आता मातीचं आणि शेतकऱ्याचं प्रेम प्रकरण सांगावं म्हणतीये. आता थोडं बोलावं म्हणतीये, माझ्या बापाचं काळीज मांडावं म्हणतीये. उभ्या शेतात वाळलेलं पीक भरल्या डोळ्यांनी पाहत असतो. उभ्या शेतात वाळलेलं पीक भरल्या डोळ्यांनी पाहत असतो. मग वाटतं माझा बाप वरून शांतच कसा बरं बसतो. अहो, शांत नाही हो, व्यवस्थेच्या लाचारीला जाब विचारत असतो. फाटलेल्या हृदयाला खोट्या आश्वासनांचा ठिगर भरतो. पण आता कुरतडलेल्या आश्वासनांचा पाडा बंद करावं म्हणतीये. आता थोडं बोलावं म्हणतीये, माझ्या बापाचं काळीज मांडावं म्हणतीये. कित्येक दुष्काळ झेललेल्या त्याच्या काळ्या रंगाचं अस्तित्व सांगतीये. मनपूर्वक आभार.